नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास मोडाच्या मटकी आणि मुगाची भज्याची रेसिपी सादर करीत आहे. मोडाची मटकी ही सकाळी भिजत ठेवणे व रात्री चाळणीत काढून ठेवणे किंवा फडक्यात बांधून ठेवणे. मग दुसऱ्या दिवशी असे मोड फुटतात. मोड फुटल्यानंतर अगदी खुसखुशीत होतात. आता आपण मोड ह्या भांड्यात घालत आहोत व अगदी स्वच्छ धुवून घेणे मोड. परत पुदिना कोथिंबीर घेणे, एक वाटी बेसन घेणे, एक मोठा कांदा घेणे, थोडा मटार घेणे, पांढरे तीळ थोडे घेणे, ओवा हातावर चोळून घेणे, लाल मिरची घेणे, खायचा सोडा घेणे, चवीपुरतं मीठ घेणे व आलं लसणाची पेस्ट घेणे. प्रथम आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम होईपर्यंत आपण मटकी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपली मटकी धुवून झाली आहे. त्यात मटार घालणे व एक वाटी बेसन पीठ घालणे, एक कांदा घालणे, लांब चिरून घेणे कांदा, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेणे, खायचा सोडा, मिरची, मीठ, आलं लसणाची पेस्ट, ओवा, तीळ हे एकत्र करून घालणे. आता व्यवस्थित कालवून घेणे.
हे भजे खूप पौष्टिक असतात व खायला कुरकुरीत लागतात. मोडाची मटकी, मूग, शेंगदाणे हे खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात आणि ह्याचे भजेसुद्धा खूप कुरकुरीत होतात. जास्त पातळही करायचं नाही, मीडियम करून घेणे. आता तुम्ही पाहू शकता, अगदी किंचितच पाणी त्याला लागतं. मटार घातल्यामुळे अगदी दाणेदार मोत्यासारखे भजे दिसतात आणि दाताखाली मटार आलं की खायला खूप छान चव येते. ओव्यामुळं खूप छान चविष्ट होतात. तुम्ही त्यात बडीशेपसुद्धा घालू शकता. आता आपलं पीठ कालून झालं आहे. अगदी मटारसुद्धा कवळा आहे. आता आपण आत थोडं बडीशेप घालत आहोत. अगदी किंचित बडीशेप घालणे, बडीशेपमुळं छान चव येते. आता आपलं तेल तापलं आहे. तुम्हाला आणि बेसन पीठ घालू वाटलं अर्धी वाटी घालू शकता. अगदी छोटे छोटे तळून घेणे. झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही घरच्या घरी मुलांना करून देऊ शकता, सकाळी नाश्त्याला करून खाऊ शकता. मुलांच्या डब्यातसुद्धा दिलं तरी पोळीबरोबर मुलं खाऊ शकतात.
अगदी तुम्ही पाहू शकता, अगदी दाणेदार मटार दिसत आहे. आता मी दुसरा घाणा दाखवत आहे. अगदी एकदम खुसखुशीत होतात. मोडाची मटकी, मूग, शेंगदाणे घातल्यामुळे खूप खुसखुशीत होतात व पौष्टिक असतं हे मोडाची मटकी. मुलांना मटकी खाऊ वाटत नाही. तुम्ही असं भजे जर करून दिलात तर खूप आवडीनं खातात. त्यात भरपूर विटॅमिन मिळतात त्यांना. अगदी खमंग होऊ शकतात आणि तोंडात ठेवल्या ठेवल्या विरघळू शकतात. एवढे खुसखुशीत भजे होऊ शकतात. झटपट होणारी रेसिपी आहे. तुमच्या घरात मटकी असते, मूग असतात, परत बेसन पीठ असतं, सगळंच घरात असू शकतं. मटार घातल्यामुळे एकदम खुसखुशीत होतात व मोत्यासारखे दिसतात. अगदी खरपूस लाल कलर येईपर्यंत व्यवस्थित तळल्यामुळे आतपर्यंत ते तळले जातात.
व खायला सुद्धा दाणेदार पांढरे तीळ दिसतात. पांढरे तीळ घातल्यामुळे तुम्हाला कॅल्शियम मिळतं व खायला खूप चविष्ट लागतात. असे लाल कलर येईपर्यंत तळून घेणे. आता तुम्ही पाहू शकता, अगदी कलर छान आला आहे. आता मी हे काढून घेत आहे. आता आपण दोन मिरच्या तळून घेणे. मिरची बरोबर छान लागतं. आता आपले भजे तळून झाले आहेत. मोडाच्या मटकीत मुगात क जीवनसत्व भरपूर असतात आणि वरून लिंबू पिळून खाल्ल्यामुळे लिंबूत सी जीवनसत्व भरपूर असतात. त्यासोबत मोठ्यांना तुम्ही मिरची तळून देऊ शकता. मिरचीमुळं भज्याला खूप छान चव पण येते व तुम्ही पावात ठेवून खाऊ शकता, नुसतं खाऊ शकता, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी कुरकुरीत मोडाच्या मटकीची भजे तयार आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.